सर्व उपासक उपासिका बंधू भगिनी भगिनी आणि सर्वांना सप्रेम जय भीम. Bodhisatv डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान सभेतील शेवटचे भाषण यावर आपलं वाचन चालू आहे. काल आपण बाबासाहेबांनी भारतीय जनतेसाठी जे संविधान केलं आणि त्यांची भविष्याची व्यवस्था केली त्याबद्दल आपण पाहिलेलं आहे. आज बाबासाहेब बाबासाहेबांनी संविधि संविधान सभेला आणि देशाला भा शेवटच्या भाषणामध्ये उत्तर देताना फक्त चार गोष्टीवरच भर दिला. एक गोष्ट, पहिली गोष्ट, संविधान सभेतील सर्व सदस्य व बावीस समिती समितीमधील सर्व सदस्य यांचे त्यांनी संविधान तयार करण्यासाठी जे बहुमूल्य सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलं त्यावर त्यांनी त्यांचे सर्वांचे आभार मानलेले आहेत. त्यानंतर संविधान सभेवर आणि बावीस समित्या आणि त्यातील त्यात मुख्य म्हणजे मसुदा समिती की जिचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यांनी त्या स संविधान सभेवर जे भारतातील आणि भारतातील काही प्रमुख लोकांनी टीका केलेली होती संविधान सभेवर आणि संविधानावर आणि संवि मसुदा समितीवर जी टीका केलेली होती त्यावर त्यांनी नंतर त्याचा आपल्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे. त्यानंतर नंतर संविधान सभेत काही लोकांनी असे प्रश्न उपस्थित केलेले होते की केंद्रीय सरकारला, केंद्राला जास्त अधिकार दिलेले आहेत. त्यावर बाबासाहेबांनी सविस्तर असा खुलासा केला आणि शेवटी एवढ्यावर त्यांचं भाषण संपणार होतं, परंतु भवि भारताच्या भविष्याबद्दल मोठी चिंता असल्यामुळं मला इथं भाषण संपवण्याऐवजी थोडंसं वेळ घेतो आणि भारताच्या भविष्यासाठी येणाऱ्या संसदेने आणि भारतीय जनतेने काय करणं आवश्यक आहे याबद्दल त्यांनी खुलासा केलेला आहे. प्रथम त्यांनी संविधान समितीतील जे लोक होते त्यांचे आभार मानले. त्यानंतर ज्यांनी त्यावर टीका टिप्पणी केलेली होती त्यांना सांगितले की बहुसंख्य दोनशे नव्याण्णव आणि बाकी सर्व अभ्यासक विद्वान यांनी सर्वांनी संविधान सभे संविधान सभेची स्तुती आणि स्वागत आणि अभिनंदनच केलेलं आहे. सर्वांना सर्वांनी सहकार्य करून भारत देशासाठी हे संविधान योग्य राहील असंच सर्वांनी म्हटलेलं आहे. परंतु एक एकच सदस्य असे आहेत की त्यांनी त्यावर टीका टिप्पणी केलेली आहे. संविधानाचा अभ्यास असणाऱ्या व्यक्तीने जर त्यावर टीका टिप्पणी केलेली असेल तर बाबासाहेब म्हणतात त्यांना संविधान सभेवर निवड होण्यास काही हरकत नव्हती. त्यांनी सभेवर संविधान सभेवर निवड झाली असती तर चांगलंच झालं असतं, परंतु तशी काही निवड संविधान सभेवर त्यांची झालेली नाही. त्या अर्थी ते संविधान सभे संविधान सभा आणि संविधानाबद्दल थोडे अपूर्ण अपूर्ण माहिती आणि त्या ते त्याबद्दल थोडे अनभिज्ञ आहेत आणि म्हणून त्यांची संविधान सभेवर निवड झालेली नाही आणि म्हणून त्यांना तशी शंका वाटत आहे. त्यानंतर बाबासाहेबांनी जे केंद्र सरकार, राज्य सरकार आणि नागरिक यांचे जे अधिकार, केंद्र, राज्य, नागरिक यांचे जे अधिकार आहेत हे सविस्तरपणे ज्याचे त्याचे त्याला दिलेले आहेत आणि त्यांना अनियंत्रित होऊ नयेत, स्वैराचारी होऊ नयेत म्हणून काही के केंद्र, राज्य आणि नागरिक जसे त्यांना स्वातंत्र्य अधिकार दिले तसे त्यावर त्यांच्यावर काही अनिर निर्बंधही घातलेले आहेत आणि त्यांचे ते सर्व कार्य कार्यान्वित करण्यासाठी, त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी, त्यांचे त्यांना अधिकार देण्यासाठी स्वायत्त संस्थांचीही निर्मिती केलेली आहे. आणि बाबासाहेब म्हणतात, या सर्व संस्थांनी केंद्र, राज्य, नागरिक आणि त्यांच्यासाठी दिलेले हक्क, अधिकार आणि कर्तव्ये जर व्यवस्थित केले आणि त्यांच्यासाठी कार्यक्रियान्वयन करण्यासाठी ज्या स्वायत्त संस्था दिलेल्या आहेत त्यांनी त्यावर त्यांच्या त्यांचे कार्य जर व्यवस्थित केले तर त्यांना कसलेही अडचण येणार नाही आणि हे संविधान भार भारताला भारताचं भाग्यविधा विधाता भाग्यविधाता असं ठरेल. भारताचं भविष्य हे गौरवशाली आणि वैभवशाली राहील असं मला वाटतं. आणि म्हणून सर्वांनी आपापल्या जबाबदाऱ्या जर पूर्ण केल्या तर ते सर्व देशाच्या समाजाच्या हिताचंच राहील. पण तरीही काही लोकांनी असा प्रश्न उपस्थित केलेला आहे की केंद्राला जास्त अधिकार दिलेले आहेत. केंद्राला यासाठीच जास्त अधिकार दिलेले आहेत की जेव्हा देशावर वाईट परिस्थिती येईल, देशासाठी घातक परिस्थिती येईल, देशासाठी घो धोकेदायक परिस्थिती येईल, त्यावेळेस फक्त सर्व अधिकार केंद्राला राहतील. जर ते अधिकार सगळ्यांनीच वापरले तर देशाला समोर आलेली जे धोका आहे त्यात एकमुखी निर्णय होण्याची शक्यता फार कमी राहील आणि तो धोका प्रबळ होऊन देशाला धोका, अडचण होऊ शकते. आणि म्हणून अशा वेळेस एकमुखी निर्णय घेण्यासाठी फक्त केंद्राला अधिकार दिलेले आहेत. बाकी इतर वेळेस केंद्र, राज्य, नागरिक आणि स्वायत्त संस्था यांना ज्याचे त्याचे सर्व अधिकार पूर्णपणे बहाल केलेले आहेत. परंतु माननीय काही सदस्यांना हे सर्व भारतीय जी व्यवस्था आहे, भारतीय जी भिन्नता आणि विषमता आहे त्याचे जाणीव नसल्याने त्यांनी तसं म्हटलेलं आहे. त्याबद्दल ते अनभिज्ञ आहेत आणि म्हणून त्यांनी तशी शंका उपस्थित केलेली आहे. परंतु हे जे काही सर्व संविधान सभेने आणि संविधान सभेने आणि मसुदा समितीने हे काही कार्य केलेलं आहे हे अभिनंदनास पात्र असंच आहे असं मला वाटतं. आणि हे बोलल्यानंतर बाबासाहेब म्हणतात की मला यापुढे हे भाषण संपवायचं होतं, परंतु हे सर्व पाहता, भारत देशाची सर्व परिस्थिती पाहता, सामाजिक, आर्थिक, धार्मिक, ऐतिहासिक सर्व परिस्थिती पाहता, भौगोलिक परिस्थिती पाहता मला भारताच्या भविष्याबद्दल चिंता वाटते आणि म्हणून मी पुढं माझं भाषण थोडंसं लांबवत आहे. आणि बाबासाहेबांनी त्यापुढील भाषणामध्ये जेवढं संविधान सभेचं शंका निरसन करण्यासाठी जे जे जितका वेळ बाबासाहेबांनी घेतला तेवढाच वेळ भारताचं भविष्यावर चिंता व्यक्त करण्यासाठी त्यापुढे तेवढेच वेळ त्यांनी भाषण केलं. आपण ते उद्याच्या भागामध्ये पाहू. जय भीम, जय संविधान.